नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पहिल्यांदाच सोनाली राऊतचं हार्दिक हार्दिक स्वागत Ratna Marathi Mediaवरती. बिग बॉस मराठी सीझन सहा मधून अ, सोनाली राऊत बाहेर पडलेली आहे. म्हणजे अ, प्रेक्षकांचे जे प्रतिक्रिया होत्या जेव्हा तू एंटर केलं बिग बॉस मध्ये, अ, हिंदी बिग बॉस सीझन आठ गाजवल्यानंतर मराठी बिग बॉस सहा मध्ये सोनालीची एंट्री होणं, तेव्हा प्रेक्षकांना असं होतं की आता बिग बॉस मध्ये राडा होणार किंवा सो- सोनाली जवळपास मराठी बिग बॉस गाजवणार, अशा प्रतिक्रिया होत्या अक्षरशः मरा मराठी ऑडियन्स आणि एकंदरीत तुझा जो ऑडियन्स आहे. मग असं काय घडलं, अशा काय गोष्टी झाल्या, कुठे कमी पडली सोनाली की इतक्या लवकर बाहेर अ, यावं लागलं?
अ, सुरुवातीला तर मी खूप जोश होता, खूप एक्साइटमेंट होती आणि माझे एक्सपेक्टेशन्स पण खूप वरती होते.
हा,
मी एक्सपेक्ट करत होते की मी फायनल पर्यंत जाणार, ट्रॉफी घेणार. हे मी गेलेलीच याच माइंडसेट बरोबर. पण जो पहिला आठवडा होता तो थोडा अ, म्हणजे पहिला आठवडा तर जे एंट्री तर एकदम धमाकेदारच होती, सर्वांना एकदम आवडलेली आणि सगळे कंटेस्टंट्स पण थोडे हादरलेले की कशी असणार.
अगदी बरोबर. हो हो.
आणि त्या लोकांनी माझ्यावर रिसर्च केलेला, त्यांना माहित होतं की मी येणार आहे. तर मला एक दोन जणांनी सांगितलं पण की पहिल्यांदा आम्ही जेव्हा तुला भेटलो, ए, मला करणनी सांगितलं जेव्हा त्यांनी माझं इंस्टाग्राम आणि सोशल मीडिया चेक केलेलं, गुगल केलेलं, तेव्हा तो बोललेला हिच्या बरोबर तर सर्वात पहिला माझं भांडण होणार आहे, हिच्या बरोबर एवढे टँट्रम्स आणि ही अशी असणार तशी असणार. मग सागर कारंडेला जेव्हा मी घर, घरात भेटलेली, मी त्यांना विचारलेलं की तुम्ही कुठे राहणार, <laughs> तर ते असे होते, हिने असा का प्रश्न विचारला, आपण एकाच घरात राहणार. पण मला ते कन्फ्युजन होतं की मी शॉर्टकट मधनं आलेले आणि ते लॉंगकट मधनं आलेले, तर तो एक कन्फ्युजन होता. नंतर मला तन्वीने सांगितलं की जेव्हा मी तुला हाय घालू करायला आली, तुम्ही कॅमेरावर सांगितलं की बिग बॉस थोडे बेटर कंटेस्टंट पाठवा, असं तिने सांगितलं. मला आठवत पण नाही की हे सगळं झालेलं. तर I think ती जी एंट्री होती त्याच वेळेस आणि सगळे बोलले तू अशा कप घेऊन अशी फिरत होती. आणि ऋषितांनी सांगितलं, मी जेव्हा पहिल्यांदा विचारलं की इथं राऊत कोण आहे, तेव्हा तू बोलली की I am Sonali Raut, any doubt. <laughs> तर ते एक इम्पॅक्ट होतं सगळ्यांना आणि सर्वांना वाटलेलं की आता ही you know गाजवणार.
Yes, definitely.
आणि अ, ते सुरुवातीला झालं पण तन्वीनी मलाच सगळ्यात पहिला टार्गेट केलेलं आणि ते झालं पण त्याच वेळेस नोटीस झालेलं की काय ना काय प्रॉब्लेम आहे.
टार्गेट केलं. हम्म.
पण अनफॉर्च्युनेटली जेव्हा मी घरी पोहोचली बिग बॉसच्या, मला इन्फेक्शन झालं. तर ते च- तिसऱ्या चौथ्या दिवसापासूनच ते हळूहळू हळू व्हायला लागलं आणि अं, मला ते कळलेलं की काहीतरी इथे मिस आहे आणि मला ओसीडी पण आहे. आणि मी अं, मला खास विचारलेलं बिग बॉसच्या टीमनी की तुला ओसीडी आहे का, हायजीन प्रॉब्लेम आहे का, तर मी ऑब्व्हियसली हायजीन तर असतं <laughs> आणि ओसीडी मला आहे.
हम्म.
तर अं, I think त्यांना माहित होतं कुठे ना कुठे ज्या बॅकग्राऊंडवरनं लोक येत होते. आणि जेव्हा मी घरी पोचली तेव्हा खूप साऱ्यांना मी अशी भेटली की ज्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही, ते अशा बॅकग्राऊंड मधनं होते. आणि मी तेव्हा एक्सपेक्ट केलेलं की ते हायजीनचं काही मेंटेन होणार नाहीये आणि तसंच झालं. आम्हाला ब्रॉन्झ रेशन कार्ड भेटलं तर मी तीन चार हप्त्या सॉरी तीन चार दिवसातच आम्ही खाली होतो सर्व. तर त्या घरात राहणं खूप मुश्किल झालेलं, कारण एकच वॉशरूम यूज करण्याची संधी होती. मग खाली झोपायचं होतं. जेवणाचा मला प्रॉब्लेम होता, कारण मी तिखट मिरचीची मला एलर्जी आहे. तर मला लोकांकडनं जेवण बनवून घे घ्यायचं होतं. त्यात पण एवढे टंटे व्हायचे, कारण ते बोलायचे आम्ही तुझं बनवणार नाही. आणि मी खूप हेल्दी खाते, मी जास्त तेल, जास्त मीठ, मसाला आणि ते लोक खूप जास्त खायचे. तर मला एक खाण्याचा पण मेजर प्रॉब्लेम झालेला. मग बॉटल्स नव्हते पाण्याचे, तर ते मगमध्ये सारखं सारखं उठून पाणी पियाचा. एसी खूप होता, एसी एवढा होता एवढा होता, गार्डन एरिया पण ओपन नव्हता. तर त्याच्यामुळे I think माझं I think infection मला तिथे झालं आणि ते स्प्रेड व्हायला लागलं. मी डॉक्टरांना कन्सल्ट पण केलं, पण त्यांना पण काहीच कळत नव्हतं, कारण ते बोलत होते तुला अगोदर पण झालंय का, तर मला स्कॅबिज झालाय आणि ट्रीटमेंटसाठी मला बाहेर यावंच लागलं. आणि मी रिक्वेस्ट केलेली बिग बॉसला की प्लीज मला बाहेर घ्या, कारण अंगावर इन्फेक्शन स्प्रेड होत आहे आणि कंटेजियस आहे, तर दुसऱ्या लोकांना पण होईल.
हम्म.
तर हे झालं आणि म्हणून मला गेमवर जास्त फोकस नाही करता आलं, कारण मला जास्त स्वतःवर फोकस करावं लागलं.
पण ज्या पद्धतीने तुझी एंट्री झाली आणि त्याच्यानंतर जे सगळे स्पर्धक तू पाहिलेस, डेफिनेटली तू बिग बॉस आठ सीझन हा गाजवला होतास.
हो हो,
इतके दिवस तू जवळपास शंभर दिवस तिकडे, तू एकशे पाच दिवस तू तिकडे राहिले, टॉप फाईव्ह मध्ये आलेलेस आणि त्याही बिग बॉस मध्ये तू इतकी चर्चेत होतीस तेव्हा तुझ्या फॅन फॉलोविंग असेल काय किंवा तुझे तिकडचे घडलेले जे काय किस्से असतील, सलमान येस इंटरॅक्शन्स आणि काही कॉन्ट्रोवर्सी सुद्धा त्यावेळेस झालेल्या होत्या.
एकशे पाच दिवस. करेक्ट. तेव्हा सल सलमान खान बरोबर इंटरॅक्शन. करेक्ट.
इतके चर्चेत असलेली सोनाली जेव्हा मराठी बिग बॉस सहा मध्ये आली तेव्हा डेफिनेटली ती तयारी करून येणार, डेफिनेटली ती बाहेर एक गेम प्लॅन करून आतमध्ये एंटर करणार. पण मग असं काय की सोनाली जेव्हा घरात आली त्याच्यानंतर इतके सदस्य तू पाहिलेस, इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेले सगळे सदस्य, आता तू त्यांचा उल्लेखही केलास, मग काय झालं त्या गेम प्लॅनचं किंवा सगळंच बदललं का घरात आल्यानंतर?
मराठी बिग बॉस हिंदीपेक्षा खूप वेगळा आहे आणि मला क्लिअरली माहित आहे की हा गेम शो इमोशन वर खूप आहे आणि माझे इमोशन्स खूप गार्डेड असतात. मी खूप म्हणजे मी शो मध्ये पण बोलले, मी माझे इमोशन मास्टर केलंय. आणि जेव्हा तुम्ही एकदा करतात ना, जेव्हा नवीन लोक येतात तुम्हाला ते दिसते की त्यांचा हा गेम प्लॅन आहे, खूप प्रेडिक्टेबल तुम्ही बनता.
हम्म.
आणि माझे इमोशन्स आणि शब्द दोन्ही कंट्रोलमध्ये होते. आणि प्लस मला इन्फेक्शन पण झालेलं, तर मी त्या त्या गोंधळात पण होती. आणि सगळ्यांबरोबर कसं डील करू, मला जेवणाचा मेजर प्रॉब्लेम झालेला, कारण मला जास्त जेवण भेटत नव्हतं. मला एसीचा खूप प्रॉब्लेम झालेला, खाली झोपणं, बाथरूम. आणि जेव्हा मी सर्वांना भेटली, सर्व ऍक्च्युली खूप चांगले आहे. असं नाहीये की मुद्दामून जाऊन काहीतरी करावं, मुद्दामून त्यांच्याबरोबर भांडावं, मुद्दामून त्यांना काही मुद्दे उचलायचे. ते लोक सगळे खूप चांगले आहे. आणि ज्या बॅकग्राऊंड वरनं लोक येतात, तुम्ही त्यांच्याकडनं काय एक्सपेक्ट करेल. आता जेव्हा मी वॉशरूम मध्ये गेलेली तर कोणीतरी अंडी खाऊन ठेवलेलं.
हम्म.
मी अशी होती, म्हणजे एका पॉइंटवर माझं असं झालेलं, नाही मला हे जमणारच नाही. खूप जणांना माहित नव्हतं की फ्लश कुठे होता, त्याचं बटन कुठे होतं, ते फ्लश करतात पण कसं, हे पण खूप जणांना माहित नव्हतं. म्हणजे जेव्हा तुम्ही जेव्हा मी वॉशरूम एंटर करायची, मी असे देवाचं नाव घ्यायचे की आता मी एंट्री मारत आहे, हे भगवान मेरा भला हो जाय. आणि ते भगवान भला नाहीच करायचे. आणि किती जणांना बोलणार, किती जणांना ते मुद्दे.
हम्म.
आणि ज्या प्रकारे लोक होती त्याला खरंच जेन्युनली माहित नव्हतं.
हम्म.
तर फक्त ओरडून ओरडून माझं तर सुरुवातीला मी ओरडली पण आणि माझा दोन दिवस घसा बसलेला.
हो.
तर मग मी ते एक्सेप्ट केलेलं की ते तसेच आहे, त्यांना शिकवता येईल आणि चांगल्या रीतीने सांगेल तर ठीक आहे.
हम्म.
कारण तिथे प्रॉब्लेम काय होता, आपण काय मुद्दा घेतला ना, या तर ते फनी बनवायचे, या तर ते बोलायचे अरे, तर you know ते सगळे एकत्र यायचे, म्हणून ते खूप कन्फ्युजिंग होतं. तर ते सगळे मिटवायला तयार असायचे. तर ते तसं झालेलं, खूप इमोशन्स वर होतं आणि जे ओरडत होते ते खूप फेक वाटत होते, तर ते एवढं कन्फ्युजन झालेलं.
ओके.
पण मेन पण मी I think last week मध्ये तो पत्ता हळूहळू उघडायला सुरुवात करत होती, पण जस्ट because health issue झाला म्हणून मला यावं लागलं बाहेर.
हो हो. बिग बॉस वेडे यवस हा सीझन सहा मध्ये आणि सोनालीचे तीन आठवडे जे गेलेले आहेत, म्हणजे आम्हाला जे सोशल मीडियावर दिसतंय किंवा आम्ही जे एपिसोड पाहिले त्याच्यामध्ये सोनाली इमोशनल आहे, डेफिनेटली आहे, तू इमोशनली लोकांशी बोललेली सुद्धा आहेस, पण मग असं एकही व्यक्ती नाही का त्या बिग बॉसच्या घरामध्ये ज्याच्यासोबत सोनालीचं इमोशनल अटॅचमेंट झाली, असं कोणी का नाही तिकडे किंवा झालंय का?
कारण इमोशनली मी खूप गार्डेड असते आणि I think सुरुवातीला लोकांनी ट्राय केलं माझ्याशी बोलणं, पण मी कोणाबरोबर डीप कनेक्शन आणि कॉन्व्हर्सेशन करू नाही शकत, कारण माइंडसेट वेगळा आहे ना.
हम्म.
आणि तो एक ट्रस्ट फॅक्टर पण तर पाहिजे की कोणी अगेन्स्ट यूज केलं नाही पाहिजे.
हम्म, हम्म.
जे I think माझ्या बरोबर आयुषला वाटते मी अगेन्स्ट यूज केलाय, त्यांनी काहीतरी सांगितलं आणि ते मी बाहेर सांगितलं, पण मी बघत होते, गार्ड करत होते की जास्त नाही बोलायला, पण ते ट्रिगर मध्ये होत होतं. तर त्या हिशोबाने मी गार्डेड आहे. आणि कोणाबरोबर इमोशनल कनेक्शन याच्यामुळे झालं नाही कारण मला त्या लेवलवर वाटलं नाही. आणि असे काय माझे सॅड स्टोरीज नाहीये किंवा you know traumas नाहीये जे इतक्या लहान वयात या सगळ्यांना आहे.
हम्म. <laughs>
म्हणजे ते जेव्हा बोलतात त्यांचे एवढे ट्रॉमाज असतात, एवढे ड्रामा असते, त्यांचे एवढे सॅड स्टोरीज, एवढं त्यांचं स्ट्रगल, संघर्ष, की मी अशी असते, अरे बाबा बाबा मी साईडला होते आता. मला म्हणजे ते ऐकून ऐकून माझं मी कनेक्ट नाही, म्हणजे मी फक्त एका पॉइंटवर ऐकून शकते, त्याच्यानंतर I think आपण रोज
पण मला वाटतं की तू इतके वर्ष काम करते इंडस्ट्रीमध्ये, तू एक आता फर्म झालेली आहेस, तू खंबीर झालेली आहेस, त्याच्यामुळे कदाचित असेल.
हा करेक्ट
परंतु मग हे जे कंटेस्टंट जे घरात करतात, हा काय मग एक प्रकारचा सिंपती गेम आहे का त्यांचा, काय वाटतं तुला?
हा त्यांचं ऍक्च्युली सिम्पथी गेमच आहे, कारण त्यांना माहित आहे ते लोक स्वतः एवढं स्टडी करून आलंय आणि ते लोक तोंडावर बोलतात पण की आम्ही इथे गेम खेळायला आलाय, आम्हाला सांगावंच लागेल, लोकांना कळलंच पाहिजे की आम्ही कसे आहे, आम्ही बाहेर वेगळंच आहे, पण आम्ही करणार, आम्ही आमचं टॅलेंट दाखवणार, आमची स्टोरी सांगणार, आम्ही आमचा गेम दाखवणार, आम्ही रडणार हसणार, लोकांना सांगायचं नाही, <laughs> एक्सपोज करायचं नाही.
ओके. हम्म.
तर सगळ्यांचा गेमच आहे. खूप जण सिम्पथी कार्ड पण खेळत आहे आणि ते वर्क पण होतं ना, कारण हा शो इमोशनवर बेस्ड आहे, जसं रोशनचं एवढं इमोशनवर बेस्ड आहे आणि लोक त्याच्याबरोबर कनेक्ट पण करत आहे.
हम्म.
हालाकी मला तर म्हणजे रोशनचा फक्त तो गपचूप असतो, फक्त त्याचा I think फॅमिलीचा तो दाखवत आहे आणि तो काम करत आहे, पण तो अगोदर पण हेच करत होता, तर गेम मध्ये पण तो हेच दाखवत आहे. तर I think लोक कनेक्ट करत आहे, असं ठीक आहे, it's okay.
पण स्पेशली प्रभूच्या सिंपती कार्ड विषयी बाहेर खूप चर्चा होते. तू आता आत राहून आले तीन आठवडे त्याच्यासोबत, सो काय वाटतं, प्रभू खरंच सिंपती कार्ड खेळतोय की त्याचा एक वेगळा गेम प्लॅन आहे, तो काय तुझा अंतर
आणि त्याचं सिम्पथी कार्ड काय होतं, कारण मला घरात माहित नाहीये काय होतं
ज्या पद्धतीने तो रिॲक्ट होतोय तिकडे, ज्या पद्धतीने त्याच्या स्टोरी सांगतोय, म्हणजे राकेश सोबत असले त्याचं डिस्कशन असेल किंवा त्याच हा तो कुठून आलाय, कुठल्या गावातून आलेला आहे, कशा पद्धतीने आलेला आहे, खायला मिळत नव्हतं आणि मग मला इथे आल्यानंतर ब्राऊन राशन कार्ड मिळालं, याचं मला जास्त दुःख नाही, कारण मी तसाच जगलो होतो काळ वगैरे असं, किंवा त्याचा हेल्थ इश्यूचा असेल.
आणि त्यात काय सांगत आहे, कारण मला माहित नाहीये. ओके, I think प्रभू शेळके तर खूप हुशार मुलगा आहे.
ओके.
त्याला गेम पण माहित आहे. तो खूप शिकून आणि शिकून आलेला आहे आणि त्याला माहित आहे कसा गेम खेळायचा आहे. त्याची असे त्याची स्टोरी आहे बाहेर, कारण मी पण त्याला विचारलं तू काय करतो, त्याने सांगितलं मी शेतात आम्ही जे पाणी देतो ना तर आम्ही ते देतो आणि तीनशे रुपये आमची रोजची ती आहे दडी, काय काय बोलतात, हा कमाई कमाई आहे आमची.
हम्म. हम्म. कमाई कमाई.
तर ते त्याचं असेल. आणि मला पण कोण अशी स्टोरी देईल तर मी पण पिघळणारच की किती स्ट्रगल करून आलाय, किती you know गावात आलाय, किती ते लहान आहे, मग हेल्थ इश्यूज पण आहे. तर I think आम्ही त्याला सांगितलं काय असेल तुला कुठली हेल्प पाहिजे तर मला सांग, आणि ती हेल्प मी त्याला देणार पण. आता ती सिंपती आहे तर आहे, जर तो ते काम करतो आणि तो व्हिडिओज मध्ये माती खातो, कपुरा खातो, हे खातो, तर I think लोक कनेक्ट करतात ना. आणि महाराष्ट्राची लोक तशी जमिनीशी खूप जुडलेले आहे, तर त्यांना अशा स्टोरीज आवडतात. आणि I think प्रभू खूप चांगलं खेळत पण आहे, तर माझं काय, मला काय प्रॉब्लेम नाहीये, त्याचं ते वर्क होत आहे, प्रेक्षकांना आवडते तर गुड.
आता तू एक खूप महत्वाचा मुद्दा मांडला की मराठी प्रेक्षक जे आहेत ते खूप इमोशनल आहेत, त्यांना तशा पद्धतीनेच डील केलं पाहिजे.
करेक्ट.
ते तुला माहितीच आहे, पण तू सुद्धा मराठी आहेस, मराठी फॅमिली मधून आलेले, महाराष्ट्रात तू राहिलेली आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना काय आवडतं काय नाही तुला माहिती आहे. मग सोनाली त्याच्यामध्ये वर्कआउट का नाही करू शकली?
कारण आमचं जे राहणं आहे, आमचं जे भा you know Marathi भाषा आहे ती एवढी स्पष्ट नाहीये. आम्ही आमचं शिक्षण इंग्लिश मीडियम आणि आमचा बेस अमेरिका आणि दुबई आणि मुंबई आहे, तर मराठीमध्ये मी इतकी स्पष्ट नाहीये.
हम्म.
मी तिथे मराठी फार शिकली आणि मी माझी पण एक वेगळ्या पद्धतीची मराठी बोलली.
<laughs> स्लँग तयार झाला एक वेगळा
हा, जे दोन तीन लोक वापरत वापरत पण आहे, सोचतो सोचतो, कारण मी सोचतो बोलत तर I think विशाल पण सोचतो बोललेला, मग अनुश्री पण सोचतो, तर ते लोक I think माझी मराठी आता ते शिकलाय. आणि मराठी आणि महाराष्ट्र काय कनेक्ट करत आहे मला माहित नाही, पण कधी पण जेव्हा मी त्या घरी गेली मी पण खूप वेळा कनेक्ट नाही करू शकली खूप साऱ्या गोष्टींबद्दल. जसं भाषा मला खूप मुश्किल वाटली मराठी, अं, काही शब्द कळण्यात नाही आले, पण कोर सेम आहे, सगळे चांगले आहे. म्हणजे जे कोर बोलतात ना, काय म्हणजे थिंकिंग, विचार, हे सगळं सारखं आहे, पण फक्त राहणं, खाणं, पिणं ते खूप वेगळं आहे.
विचार.
तर मी खूप ठिकाणी तिथे रिलेट नाही करू शकत होते. आणि छोट्याशा छोट्या गोष्टीवर आरडायचं, ओरडायचं ते पण मला जमत नाही, कारण ऑफकोर्स मी इंडस्ट्रीमध्ये काम केलंय, आमच्या खानदानमध्ये पण खूप सक्सेस स्टोरीज आहे, तर आम्हाला माहित आहे की इमोशन्स कसे हँडल करतात आणि कुठल्याही गोष्टीचा आम्ही मुद्दा नाही करत, कारण आम्हाला माहित आहे आम्ही खूप वेल ट्रॅव्हल्ड आहे, लोकांबरोबर खूप डील करतो, तर आम्हाला हँडल करता येतात इमोशन्स आणि लोकांना पण. <laughs>
क्या बात.
बिग बॉस सहा सीझन मध्ये आता दोन गट पडलेले आहेत ना, जवळपास पहिल्याच आठवड्यात जवळपास ते पडत गेले. सोनाली ने का एकही ग्रुप निवडला नाही? का तिला असं वाटलं की कुठेही जाणं योग्य आहे की अयोग्य आहे, काय?
सुरुवातीला मी राकेश बरोबर बसायची आणि राकेश फनी पण आहे, तो हर गोष्टीवर बोलू शकतो, तो खूप बाहेरच्या गोष्टी पण बोलतो. आणि मी काय झालं, ते एक फनी साईड होती आमच्यामध्ये, ते एक हसी मजाक होता. पण त्याची एक मी स्ट्रीक बघितली ज्यात मला कळलं की हा मूड मुडी माणूस आहे. म्हणजे एक टास्क कुठे झालेला ज्यात तो अं, ज्यात अंड्यांची चोरी झालेली, तर त्यात I think खूप स्टुपिड रीतीने लोक बोलत होते की आम्ही अंडी देणार, पण सेवक आम्हाला मीठ टाकून देणार, मसाला टाकून देणार आणि बनवून देणार. तर मी राकेशला बोलत होती, हे काय बोलत आहे, म्हणजे काही बोलत आहे. तर तो बोलला अरे चुप ना, तुला हे ते, तो काहीतरी बोलला आणि बोलला जास्त बोलू नको ना तर तुला रितेश कडनं जसा ओरडा पडला ना तसा पुन्हा पडेल. ठीक आहे.
ओके.
मला ती एक मीन साईड त्याची दिसली आणि मग मी ते बॅक बॅक सीट घेतलं. मी बोलली म्हणजे हा काही बोलतो, म्हणजे याचा मूड नसेल तर हा कुठल्याही लेवलवर जाऊ शकतो. आणि मग मग मी तो सोडून दिला, मी त्याच्याबरोबर बोलणं बंद केला. मग दुसऱ्या दिवशी तो आलेला हसी मजाक करत कन्व्हिनियंटली, तर मी ते एक डिस्टन्स मेंटेन केलेला. आणि मग त्याने येऊन विचारलं की काय झालं, मग मी त्याला सांगितलं की मुद्दा काय होता. तर तेव्हा त्याने एक्सेप्ट केलं की हा माझी एक साईड आहे, मी असं बोलू शकतो. तर मी बोलली घरात आहे तर ठीक आहे, पण बाहेर करशील ना तर कोण जवळ येणार नाही. हा, मी बोलली घरात जे करायचं कर. आणि मग मी त्याच्या त्याच्यानंतर डिस्टन्सेस मेंटेन केला. आणि राकेश कुठ काही दिसेल त्याच्याबद्दल बोलून तर तो एक बोर पण फॅक्टर आहे. <laughs>
इतका हँडसम व्यक्ती बोरिंग असू शकतो.
हा, म्हणजे तो फनी आहे, पण तो काही बघितलं की बोलायला लागतो. म्हणजे जुता बघितलं तर जुता बद्दल, त्याच्यावर
बरं. शायराना अंदाज आहे त्याचा, त्याच्यामुळे का तसं काही?
नाही, म्हणजे काही जे मुद्दे आहेत त्याच्यावर बोलत नाहीये, त्याच्यावर जाऊन तो चहा बनवतो त्याला.
ओके.
आणि राकेश नोटीस झालं कारण त्या दोन पोरींनी त्याला नोटीस केलं, म्हणजे त्याच्यामुळे तो नोटीस झाला ना, नोटीस नाही झाला असता, तो झोपतो जास्त.
बर. अनुश्री आणि रुचिका. हम्म. ओके.
आणि तर तर मला तो थोडं बोर पण व्हायचं, मग मी विशाल बरोबर बसायला लागली.
हम्म हम्म.
तर विशालची ग्रुप थोडी इंटरेस्टिंग आहे, ते गेम बद्दल बोलतात, ते काय ना काय करतात, काहीतरी खोडाबाजी असते आणि ते बोलतात पण की काय करायचं काय करायचं ताकी ते त्यांच्याकडनं रिॲक्शन मिळेल. तर ते पण ते करत म्हणून मी विशाल बरोबर बसायला लागली. पण मला एक कळलं की मी, विशाल, राकेश आम्ही इतके तिघे इंडिव्हिज्युअल आहे आणि आम्ही तो गेम खेळून आलाय, तिघे कोणी फॉलोवर नाहीये, कोणी लीडर नाहीये. तर म्हणून तिघेही आपल्या आपल्या ह्याच्यात ते सक्षम होते आणि म्हणून कोण कोणाचा ग्रुप नाहीये, सगळे आपले आपले ग्रुप बनवत होते.
तर म्हणून मी तर कोणाच्या ग्रुपमध्ये नव्हती, कारण इंडिव्हिज्युअली माझं सगळ्यांबरोबर रॅपो होता.
डेफिनेटली. एक प्रश्न मला आवर्जून विचारायचा आहे, कारण बिग बॉस आठ सीझन हिंदी आम्ही पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये तू ज्या पद्धतीने सगळे गेम खेळलेले आहेस, प्रत्येक टास्क तू कम्प्लीट केलेला आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळेच डेफिनेटली तू टॉप फाईव्ह मध्ये आली होतीस. मग बिग बॉस वगैरे मध्ये दुसऱ्याच आठवड्यात तू एखादा नॉमिनेशनचा गेमला नकार देणं ते का, म्हणजे का असं का वाटलं?
हो
आणि त्याच्यानंतर तुला रितेश कडून विकेंड मध्ये भाऊच्या धक्क्यावर खूप ओरडाही पडला.
हो. तर I think ते टास्क ह्याच्यामुळे मी सांगितलेलं की मला इन्फेक्शन झालेलं फर्स्ट वीक मध्ये आणि ते मला सुरुवातीला कळलं नाही, पण नंतर ते जेव्हा स्प्रेड व्हायला लागलं ना तेव्हा मला थोडा विचार यायला लागला की हे नॉर्मल नाहीये आणि मी डॉक्टरला कन्सल्ट पण करत होती. पण मी दुसऱ्या हप्त्यात थोडी थांबली बघायला की ते रिकवर होईल, कारण मी याचे मेडिसिन सुरू होते. पण जेव्हा मी बघितलं की शेणात टाकणार आहे तर ते आणखीन बॉडीवर पडेल तर आणखीन रिॲक्शन त्याचं होईल आणि काहीतरी वेगळं रिॲक्शन असेल. आणि जेव्हा ऊन नसते, जेव्हा व्हेंटिलेशन नसते, ती बॉडी काही रिॲक्ट करू शकते.
बरं,
आणि बाथरूम पण उघडलेलं तर खूप चांगलं बाथरूम होतं आणि एसी तो चोवीस तास खूप चालतो तिथे, तर मला ती भीती होती. आणि प्लस you know केसांची पण ट्रीटमेंट माझी सुरू होती. आणि आता जेव्हा जेव्हा तुम्हाला जेवण पाणी एवढं मिळत नाही, तुमची इम्युनिटी तशी खूप खाली असते. तर मला ते हे होतं, मी थोडी स्केअर्ड होती की त्याचं रिॲक्शन काय वेगळं नाही झालं पाहिजे होतं, म्हणून मी ते नाही सांगितलं. आणि मला शिक्षा पण भेटली. बिग बॉसला सांगितलं की जी मला शिक्षा मिळेल ती मी घेईन, पण मी शेणात जाणार नाही. तर आणि मला बिग बॉसने नॉमिनेशनची शिक्षा दिली. And when it comes to भाऊचा धक्का, I think रितेशला माहित नव्हतं की मला रिॲक्शन झालेलं, कारण मला त्यावेळेस माहित नव्हतं की किती सिरियस होतं, मे बी त्याला आयडिया नव्हती. आणि मी रितेशला बाहेरनं पण ओळखते, मी त्यांच्याबरोबर काम केलंय.
काम केलंय, यस, फिल्म केलंय
तर as a movie star, as a co co star आणि त्यांचे जेवढे मी मूवीज बघितले, is fantastic.
Definitely.
As a person खूप चांगले आहे, खूप सॉफ्ट आहे, म्हणजे होस्टिंग खूप चांगली करत आहे, पण मला ते मी रिलेट नाही करू शकले. आणि शो मध्ये सांगितलं रितेशने की यावेळेस नॉमिनेशन झालं आणि दुसऱ्या वेळेस काढून टाका, तर मी त्याच वेळेस बोलणार होते की मला काढून काढून टाका, माझं हे रिॲक्शन येणार होतं.
हो,
आणि या मला असं वाटतं की खूप म्हणजे ते रिॲक्शन ओव्हर होतं.
ओके, एंड करूयात आपण या मुलाखतीची. बिग बॉस मराठी सहा आणि आता सोनाली राऊत बाहेर आहेत, आल्यानंतर बाहेर एपिसोड पाहिलेत का? आणि एकंदरीत हा काही ग्लिम्सेस पाहिले असतील स्वतःचे आणि एकंदरीत बिग बॉसचा अंदाजा घेतला असेल, आणि म्हणजे स्वतःचीच एक आपली उंची असते किंवा आपण एक लेवल सेट केलेलं असतं. जसं आठ सीझन मध्ये तू टॉप फाईव्ह मध्ये होतीस आणि इथून तिसऱ्या आठवड्यात तू बाहेर पडलेलंस, तर असं कुठली खंत आहे का की बाबा मी खरंच इतक्या लवकर बाहेर यायला नको होतं, ही अशी काही खंत वाटते का या मुमेंटला?
नाही, माझी ऍक्च्युली हेल्थ इश्यू, जेव्हा हेल्थवर जेव्हा येते तेव्हा तुम्ही काहीच करू नाही शकत, because health is wealth. आणि मला ट्रीटमेंटची जरूरत होती आणि आता मी ट्रीटमेंट सध्या घ्यायचं तर मला ऍटलिस्ट दोन तीन आठवडे सांगितलंय की तुम्ही बरे व्हाल, तर म्हणून मी ऍक्च्युली मला बाहेर जायचं होतं आणि मी रिक्वेस्ट पण केलेली बिग बॉसला की प्लीज मला बाहेर घ्या. खंत तर हेच आहे की मी एक्सपेक्टेशन वेगळे होते, कारण मला माहित होतं की मी शो मध्ये पुन्हा चाललाय तर मी चांगलंच करेन. आणि जेव्हा तीन महिन्याचा गेम असल्यावर तुम्ही एकदा सुरुवातीला बाहेर नाहीये, तुम्ही हळूहळू हळू गेम करतात आणि तुम्ही इथून सुरू करता आणि हळूहळू वरती जाता. तुम्ही एकदाच सगळे म्हणजे प्रेक्षक एक्सपेक्ट नाही करणार की, पण तुम्हाला साईड दाखवायला पण वेळ लागतो. थोडा स्लो सुरू करायचं, मला असं वाटलं की मी थोडा स्लो सुरू करेन आणि मग टॉपवर नेईन, पण ह्या रिॲक्शनमुळे मला थांबावंच लागलं.
हम्म.
आणि खंत तर काहीच नाहीये, मी काय बोलू आता हेल्थच्या पुढे काय बोलू शकतो.
पण इफ जर आता दोन आठवडे तू बरा बरी होऊ शकते जसं आहे, जर पुन्हा संधी मिळालीच वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून तर जायला आवडेल का? <laughs>
No comment.
Okay, fine. या मोमेंटवर आपण थांबूयात आणि काय जाता जाता प्रेक्षकांना काय आव्हान असेल? आता मराठी प्रेक्षक सुद्धा अनेक तुला जोडले गेलेले आहेत नव्याने, त्यांना
हा, नमस्कार, मी सोनाली राऊत आणि प्रेक्षकांना मला हेच सांगायचं आहे की बिग बॉस मराठी सीझन सिक्स मध्ये thank you very much जो मला एवढा सपोर्ट दिला, एवढं प्रेम दिलं आणि मला असंच सपोर्ट करा, असंच प्रेम करा आणि म्हणजे इन्स्टावर जाऊन फॉलो पण करा आणि lots of love and happy Valentine's Day.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि लवकरच तुम्ही बरे व्हाल अशा आम्ही आशा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.